दोन दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये काही नगरसेवकांनी असं म्हणण्यात आलं की पाच वर्षापूर्वी मशिनरी आणून ठेवलेले आहेत पण त्या मशिनरी चालू झालेल्या आहेत त्या मशिनरी आणून ठेवल्या तुम्हीच का चालू केले नाही हे तुम्हीच सांगावं हे आमदार गोपीचंद पडळकर साहेब एक वर्ष एक वर्ष झाला आज त्यांना निवडून येऊन त्या डेकोवर त्यांनी तीन वेळा जाऊन आलेले आहेत त्याचे पुरावे आहेत यापूर्वीचे आमदार एकही दिवस या ठिकाणी गेले नाहीत किंवा ते नगरसेवक एकही दिवस त्या ठिकाणी गेलेले नाहीत त्या ठिकाणी शिवणना बोलवून त्यांनी त्या मशिनरी चालू करण्यास विनंती केलेली आहे आणि त्या मशिनरी शिवणी दोन महिने चालू करता असं आश्वासन दिलेलं आहे पुढच्या पंधरा तारखेपर्यंत मशिनरी चालू करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे ते आमदार साहेबांनी शिवसाहेबांना घेऊन त्या ठिकाणी तीन वेळ पाणी केलेले आहे मग यावेळी हे नगरसेवक कुठे गेले होते आठ वर्ष गप्पा बसले आठ वर्ष ते ठेका मशिनरी चालू का केले नाही मशिनरी आणल्या फक्त ठेवल्या दिखाव्यासाठी पण त्याचा काही वापर केला नाही आणि जत शहरातील कचऱ्याचा ठेकेदार कोण आहे जर शहरात ठेका कोण चालवत घडी कोण पुरवत घडी कोण पाठवतंय या सगळ्या जनतेला माहित आहे तरी निवडणुकीपूर्वी तुम्ही हे काहीच आरोप करून या आमदारांचं काम नाही की त्या त्या ठिकाणी तुम्हाला निवडून दिलेल्या नगरसेवकांचं काम आहे का उत... का का। ती जनता ओळखत्या ही काय कचरा उचलणे कचरा काढणे आमदारांचं काम नाही तर तुम्हाला ते आता जनतेने निवडून दिलं होतं पाच वर्ष तुम्ही त्याचं नियोजन लावता आलं नाही तुम्हाला तुमच्या हातात सत्ता होती तुम्ही काय केलं आता निवडणूक चालू झाली की तुम्ही मुद्दे उचलताय आणि डिवायडरचा मुद्दा आमदार साहेबांनी डिवायडर मंजूर करून आणलं काही तुम्हीच म्हणत होता की आमचं आम्ही मंजूर करून आणलं आणि परवाच्या पत्रकार बैठकीत म्हणता की गोपीचंद पड साहेबांनी अर्धवट डिवायडर करून आणलं अरे डिवायडर चालू असताना का तुम्हीच काम अडवलंय तुमचीच नगरसेवक आढळले याचा एक पुरावा आहे आणि तुम्हीच जनतेला एडत काढताय आणि तुम्ही रस्त्या मध्ये ट्रॉफिक झालं जागा सोडली म्हणता तुमचीच नगरसेवक आढळलेला आहे तुमच्याच नगरसेवकांची फोटो आहे की जनतेला एडत काढू नका एडत काढून मत मत मागायची वेळ नाही जनता ओळखलेली आहे तुम्ही कोणत्या पद्धतीनं जनतेसमोर जाणार आहे तुमच्याकडे मुद्देच नाही विकासाचं व्हिजन नाही विकास तुम्ही काही केलेला नाही त्यामुळे तुम्ही जनतेपुढे जाऊ शकत नाही